आजची आपली चर्चा एका एका मोठ्या कथेबद्दल आहे. एक हरवलेलं नंदनवन आणि ते परत मिळवण्याची एक संधी.
आज आपण ज्या स्रोताचा अभ्यास करणार आहोत ती आहे 17 डिसेंबर 2025ची एक आध्यात्मिक शिकवण.
हो, जिला मुरली असं म्हटलं जातं.
बरोबर. आणि यात एक खूप धाडसी विचार मांडलाय की आपण एकेकाळी देव होतो.
आणि मग फक्त पूजा करणारे भक्त बनलो.
हो, आणि आता आपण अशा एका वळणावर उभे आहोत जिथे जिथे पुन्हा दैवी बनण्याची संधी आहे. तर चला मग याचा उलगडा करूया. यात आत्मपरिवर्तनापासून जगाच्या इतिहासाच्या विराट चक्रापर्यंत अनेक गोष्टी आहेत.
खूप काही आहे.
पण सुरुवात एका आकर्षक संकल्पनेने करूया का? डबल अहिंसक बनणं.
हो, ती खूप इंटरेस्टिंग संकल्पना आहे.
याचा अर्थ काय? म्हणजे फक्त शारीरिक हिंसा टाळणं की याचाही पलीकडे काहीतरी आहे?
मला वाटतं या शिकवणीचा जो पाया आहे तो एका खूप साध्या पण खोल विचारावर आहे. स्वतःला आत्मा समजून बसा. हे ऐकायला खूप सोपं वाटतं, पण ह्या एका विचारामुळे दृष्टिकोन कसा बदलू शकतो, याचं रोजच्या जगण्यात काय महत्त्व असू शकतं?
हाच हाच तर या शिकवणीचा केंद्रबिंदू आहे. मी हे शरीर आहे या भावनेतून पूर्णपणे बाहेर पडून मी एक आत्मा आहे या जाणीवेत स्थिर होणं. हा एक खूप मोठा मानसिक बदल आहे. म्हणजे विचार करा, जेव्हा आपण स्वतःला किंवा इतरांना त्यांचं शरीर, त्यांची जात, धर्म या सगळ्याच्या पलीकडे.
वय, लिंग अगदी. या सगळ्याच्या पलीकडे जाऊन एक चेतना किंवा आत्मा म्हणून पाहतो तेव्हा भेदभावाला जागाच उरत नाही.
खरंय. आणि यालाच त्या शिकवणीत काय म्हटलंय?
गुप्त मेहनत.
गुप्त मेहनत.
हो, म्हणजे ती बाहेरून दिसणार नाही. ती बुद्धीच्या स्तरावर करायची आहे.
आणि याच मेहनतीतून पारस बुद्धी तयार होते असंही यात म्हटले आहे. ही संकल्पना खूप इंटरेस्टिंग आहे.
हो, म्हणजे काय, ही बुद्धी कोणत्याही गोष्टीचं सोनं करते का?
हो, पण ते अक्षरशः नाही. हा एक प्रकारचा मेंटल अल्केमीचा प्रकार आहे. जसा पारस लोखंडाला सोनं बनवतो, तशी ही बुद्धी कोणत्याही निगेटिव्ह परिस्थितीतून पॉझिटिव्ह अर्थ काढू शकते.
उदाहरणार्थ?
समजा कोणी अपमान केला तर सामान्य बुद्धी दुःखी होईल, बरोबर?
हो, नक्कीच.
पण पारस बुद्धी विचार करेल की अच्छा, या परिस्थितीत मला सहनशीलतेचा गुण शिकायची संधी मिळाली.
वाह, म्हणजे प्रत्येक आव्हानाला संधीमध्ये बदलण्याची क्षमता.
अगदी.
आणि या प्रवासात बाबा किंवा पिता या संकल्पनेची भूमिका काय? म्हणजे देव किंवा ईश्वर असे औपचारिक शब्द न वापरता बाबा हा इतका वैयक्तिक शब्द का?
यामागे एक भावनिक आणि मानसिक जोडणी तयार करण्याचा उद्देश दिसतो. देव म्हटल्यावर मनात एक भीती, आदर किंवा अंतर निर्माण होऊ शकतं, की नाही?
हो, एक अंतर वाटतं.
पण बाबा किंवा पिता म्हटल्यावर एक जवळचा, प्रेमाचा आणि एक सुरक्षिततेचा संबंध तयार होतो.
या शिकवणीत त्यांना प्रेमाचा सागर आणि ज्ञानाचा सागर असं म्हटलं आहे. त्यांची भूमिका एका अशा मार्गदर्शकाची आहे जो दुःखधामातून
म्हणजे या दुःखी जगातून.
बरोबर, या दुःखी जगातून सुखधामात म्हणजेच स्वर्गात घेऊन जातो. ते फक्त लिबरेटर नाहीत, तर गाईड सुद्धा आहेत.
ठीक आहे. म्हणजे वैयक्तिक स्तरावर स्वतःला आत्मा समजणं आणि एका पित्याशी नातं जोडणं हा झाला पाया.
हो.
पण हे सगळं एका मोठ्या चित्राचा भाग आहे, नाही का? इथे एका 5000 वर्षांच्या विराट कालचक्राची कल्पना मांडली आहे.
अगदी बरोबर. ही शिकवण सांगते की जगाचा इतिहास हा लिनियर नाहीये.
म्हणजे सरळ रेषेत नाही.
नाही, तो चक्रीय आहे, सायक्लिकल. आपण एका चक्रातून जातो जे दर 5000 वर्षांनी स्वतःची पुनरावृत्ती करतं.
वर्ल्डची हिस्ट्री, जिओग्राफी रिपीट होते असा थेट उल्लेख आहे यात.
हो, आणि या चक्राच्या सुरुवातीला स्वर्ग किंवा सतयुग होतं, जिथे आपण दैवी गुणांनी संपन्न पूज्य होतो.
पूज्य म्हणजे ज्यांची पूजा होते.
बरोबर.
आणि मग हळूहळू आपली अधोगती झाली, आपण पूज्यपासून पुजारी बनलो.
म्हणजे जे पूजा करतात.
ही कल्पनाच खूप नाट्यमय आहे.
ती मागतात.
आणि आता ह्या चक्राच्या शेवटी.
हो, आता या चक्राच्या शेवटी पुन्हा एकदा 21 जन्मांसाठी पूज्य बनण्याची संधी आहे. हेच ते नरापासून नारायण बनण्याचं ज्ञान.
म्हणजे सध्याच्या काळातल्या गोंधळाला आणि दुःखाला एक संदर्भ मिळतो यामुळे.
अगदी, की ही अधोगतीची शेवटची पायरी आहे आणि यानंतर पुन्हा चढाई सुरू होणार आहे.
या स्वर्गात किंवा सुखधामात परत जाण्यासाठी काहीतरी किंमत मोजावी लागणार.
नक्कीच.
आणि इथेच पवित्रता किंवा प्युरिटी या संकल्पनेवर खूप भर दिलेला दिसतो.
हो, खूप जास्त.
Purity is peace, prosperity. पवित्रता असेल तरच शांती आणि समृद्धी असेल. हे फक्त एक नैतिक वाक्य आहे की यामागे काही खोल अर्थ आहे?
यामागे एक मानसिक मॉडेल आहे. अपवित्रता म्हणजे फक्त शारीरिक विकार नाहीत.
तर मानसिक विकार?
हो, क्रोध, लोभ, अहंकार, द्वेष हे सगळे. ज्या मनात हे विकार आहेत ते मन नेहमी अशांत, गोंधळलेलं आणि दुबळं असतं.
बरोबर.
असं मन कधीच योग्य निर्णय घेऊ शकत नाही. या उलट पवित्र मन म्हणजे शांत, स्थिर आणि एकाग्र मन.
आणि असं शांत मनच योग्य निर्णय घेतं.
अगदी, ज्यामुळे जीवनात आपोआप शांती येते आणि योग्य निर्णयामुळे समृद्धीचे मार्गही उघडतात. त्यामुळे पवित्रता हा फक्त नियम नाही, तर यशस्वी आणि आनंदी जीवनाचा आधार आहे.
आणि याच पवित्रतेशी डबल अहिंसा ही संकल्पना जोडलेली आहे. ही मला खूप महत्वाची वाटते.
हो, खरंच खूप महत्वाची आहे.
शारीरिक हिंसा न करणं हे तर ठीक आहे, पण डबल म्हणजे काय?
डबल अहिंसा म्हणजे शारीरिक आणि वाचिक दोन्ही स्तरांवर संपूर्ण अहिंसक होणं.
अच्छा, शब्दांनी सुद्धा हिंसा न करणं?
बरोबर. ही शिकवण सांगते की शब्दांनी दिलेली जखम ती तलवारीच्या जखमेपेक्षा जास्त खोल असू शकते.
हे खरंय.
आपल्या तोंडातून असा एकही शब्द निघू नये जो कोणाच्या हृदयाला टोचेल किंवा दुःख देईल. हे सुद्धा एक प्रकारची हिंसाच मानली गेली आहे.
यानुसार आजचं जग काट्यांचं जंगल आहे, जिथे माणसं शब्दांनी एकमेकांना सतत टोचत असतात. यातून बाहेर पडून फुलांसारखं बनायचं आहे.
म्हणजे हा आत्मनियंत्रणाचा एक खूप खूप उच्च स्तर आहे.
हो.
देवतांचं वर्तन रॉयल असतं, ते कमी बोलतात असंही यात म्हटलं आहे.
बरोबर.
याचा अर्थ बोलण्यावर संयम ठेवणं हे सुद्धा दैवी गुणांपैकी एक आहे.
अगदी. आणि गृहस्थ जीवनात राहूनही कमलपुष्प समान पवित्र राहण्याचा सल्ला दिला जातो.
चिखलात राहूनही चिखलापासून अलिप्त राहणं.
हो, हे एक मोठं आव्हान आहे, पण याच साधनेतून आत्मिक शक्ती वाढते असं या शिकवणीचं म्हणणं आहे.
आता एक अशा भागाकडे वळूया जो कदाचित थोडा विवादास्पद वाटू शकतो. भक्तिमार्गाबद्दल. हो, या शिकवणीत भक्तिमार्गावर टीका केलेली दिसते. उदाहरणार्थ, जगन्नाथपुरी येथील मूर्ती काळ्या रंगाच्या का आहेत किंवा मंदिरांमध्ये काही घाणेरडी चित्र असतात असे उल्लेख आहेत.
हो.
याकडे आपण कसं पाहावं?
याकडे पाहण्याचा योग्य दृष्टिकोन म्हणजे ही टीका व्यक्ती किंवा देवतांवर नाहीये. ती एका अवस्थेवर आहे. या शिकवणीच्या चौकटीनुसार जेव्हा आपण पूज्य होतो तेव्हा सुवर्णयुग होतं. पण जशी आपली अधोगती झाली आणि आपण कलियुगात आलो तेव्हा आपण काळे किंवा तमोप्रधान बनलो. या विचारानुसार जगन्नाथाची काळी मूर्ती ही त्या अधोगतीचं प्रतीक आहे. ती देवतांची टीका नाही, तर मानवी आत्म्याच्या त्यावेळच्या स्थितीचं रूपक आहे.
अच्छा, म्हणजे हे सगळं प्रतिकात्मक आहे. आणि घाणेरडी चित्र याचा उल्लेखही त्याच संदर्भात येतो का?
हो, तो उल्लेखही देहभानाचं किंवा बॉडी कॉन्शियसनेसचं प्रतीक म्हणून केला जातो. या शिकवणीचा तर्क असा आहे की भक्तिमार्ग हा अधोगतीच्या काळात सुरू झाला, जिथे खरं आत्मिक ज्ञान विसरलं गेलं आणि केवळ कर्मकांडावर भर दिला गेला. यात लक्ष्मी आणि अंबेचे एक चांगलं उदाहरण दिलं आहे. लोक लक्ष्मीकडे संपत्तीची भीक मागतात.
पण अंबा किंवा जगतमाता तर संपूर्ण विश्वाचं मालक बनवते.
अगदी. म्हणजेच भक्तिमार्गात याचक बनण्याची भावना आहे, तर ज्ञानमार्गात स्वतः मालक बनण्याची क्षमता आहे, असा फरक यात सांगितला आहे.
म्हणजे हा दृष्टिकोन ज्ञान आणि कर्मकांड यातला फरक स्पष्ट करतो.
हो.
ऋषीमुनी सुद्धा नेती नेती म्हणायचे, म्हणजे हेही नाही तेही नाही, कारण त्यांना परमसत्याचं पूर्ण ज्ञान नव्हतं असंही यात म्हटलं आहे.
अगदी तसंच. या शिकवणीचा दावा आहे की बाबांकडून मिळणारं ज्ञान थेट आणि संपूर्ण आहे, जे थेट सद्गती किंवा मुक्ती देतं, कर्मकांडाच्या चक्रात अडकवत नाही.
या सगळ्या विचारांना एकत्र बांधणारी एक अत्यंत शक्तिशाली संकल्पना म्हणजे संपूर्ण जगाकडे एक पूर्वनियोजित नाटक म्हणून पाहणं.
हो, ड्रामा.
कोणतीही परिस्थिती आली तरी "वाह ड्रामा वाह" असं म्हणायचं. हे तर हे तर स्टॉइसिझमपेक्षाही पुढची पायरी वाटते.
हो, ही एक अत्यंत प्रभावी मानसिक स्थिती आहे. यामुळे कोणतीही अडचण आली, मग ती वैयक्तिक असो किंवा जागतिक, मन स्थिर राहतं.
यालाच अचल अडोल स्थिती म्हटलं आहे.
बरोबर. म्हणजे मनात "अरे बापरे, हे काय झालं" असा धक्कादायक विचारसुद्धा येऊ नये.
पण हे थोडं आव्हानात्मक वाटतं. जगात अन्याय होतो, दुःखद घटना घडतात, तेव्हा "वाह ड्रामा" कसं म्हणायचं?
बरोबर.
आणि जर सगळं नाटक पूर्वनियोजित आहे, तर मग आपल्या स्वतंत्र इच्छेचं म्हणजे फ्री विलचं काय? हा विरोधाभास कसा सोडवलाय?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. या शिकवणीनुसार नाटकाची पटकथा निश्चित असली तरी प्रत्येक कलाकाराला, म्हणजे प्रत्येक आत्म्याला आपला अभिनय कसा करायचा याचं स्वातंत्र्य आहे.
म्हणजे आपली स्वतंत्र इच्छा आपल्या प्रतिक्रियेत आहे.
अगदी बरोबर. आपण त्या परिस्थितीत अडकून दुःखी व्हायचं की त्यातून काहीतरी शिकून साक्षीभावानी आपला भाग उत्तमरित्या पार पाडायचा, ही निवड आपली आहे. खरी मुक्ती म्हणजे नाटकाच्या सुखदुःखाच्या प्रभावाच्या पलीकडे जाणं. अशी स्थिती प्राप्त करणाराच मायाजीत किंवा प्रकृतीजीत बनतो.
म्हणजे जगाकडे एक खेळ म्हणून पाहणं, जेणेकरून आपण खेळाच्या निकालाने विचलित होणार नाही.
बरोबर.
आजच्या जगात जिथे जमिनीवरून पाण्यावरून भांडणं सुरू आहेत, तिथे हा दृष्टिकोन ठेवल्यास मनाला खूप शांती मिळू शकते.
निश्चितच. सत्याची नौका डगमगेल पण बुडणार नाही.
वा.
सच की नैया हिलेगी, डुबेगी नहीं, हा विश्वास या दृष्टिकोनाचा पाया आहे. कितीही मोठी संकटं आली तरी या नाटकाचा शेवट चांगलाच होणार आहे, यावर श्रद्धा ठेवायला सांगितली आहे.
तर आजच्या या सखोल चर्चेतून आपण काय शिकलो याचा एक आढावा घेऊया का?
हो, नक्कीच.
स्वतःला शरीर न मानता आत्मा समजणं.
पवित्रतेचं पालन करणं.
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे शब्दांनीही कोणाला दुःख न देणं. आणि या सगळ्याचा पाया म्हणजे जगाला एक नाटक म्हणून स्वीकारणं.
बरोबर. कठीण प्रसंगातही स्थिर राहण्याची ही कलाच सर्व बदलांची किल्ली आहे. ही केवळ तात्विक चर्चा नाही, तर रोजच्या जीवनात लागू करण्यासाठी एक मानसिक साधनपेटी आहे.
प्रत्येक विचार, प्रत्येक शब्द आणि प्रत्येक कृतीला एका उच्च ध्येयाशी जोडण्याचा हा प्रयत्न आहे.
अगदी.
जाता जाता एक विचार सोडून जाते. या शिकवणीत म्हटलं आहे की आज लहान मोठे सगळेच वानप्रस्थ अवस्थेत आहेत. पारंपरिक अर्थाने वानप्रस्थ म्हणजे जबाबदाऱ्या सोडून जंगलात जाण्याची तयारी, पण इथे त्याचा अर्थ वेगळा आहे.
हो, इथे त्याचा अर्थ आहे एका मोठ्या बदलासाठी तयारी करणं.
या जुन्या जगाच्या अंतासाठी आणि नव्या जगाच्या सुरुवातीसाठी तयारी करणं. या दृष्टिकोनातून पाहिल्यास आजच्या काळातलं प्रत्येक आव्हान, प्रत्येक संघर्ष हा त्या मोठ्या बदलाचा एक भाग वाटू लागतो. आणि मग प्रश्न उरतो की या विराट नाटकाच्या संक्रमण काळात प्रत्येकाची भूमिका काय असू शकते?
यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.